हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण डोरा केक बनवणार आहोत बिस्किटापासून. तर हे टायगरचं बिस्किट मी घेतलेलं आहे. हे पहा, चॉकलेट असतात त्याच्यात. आता मी दोन बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. हे पहा, हा एक आणि हा एक. तर आता प्रथम आपण काय करणार आहोत, क्रीमवाले बिस्किट नाही आहे ते. हे पहा, हे असे बिस्किट आहेत ते सर्व. त्याचे तुकडे करून करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. खूप छान असा डोरा केक तयार होतो. अजून एक बिस्किट पुड्याचं घेते. हे पहा, आता त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालूया. अर्धा कप दूध घालायचे. त्यामध्ये एक अंड फोडून घालायचे आपल्याला. हे पहा, आणि आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते. चांगली स्मूथ अशी पेस्ट करायची आहे आपल्याला. हे पहा, एकदम स्मूथ अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे बिस्किटांची. बिस्किट, दूध आणि एक अंड होतं. पहा, आता त्यामध्ये ना बेकिंग पावडर घालायची थोडीशी, चिमूटभर, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे पहा, पाच मिनिट, कमीत कमी पाच मिनिट तरी आपल्याला हे असं हे झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आता दुसरी तयारी करूया आपण. तर हे पहा, हे एकदम सुक्कं खोबरं आणि साखर याची एकदम बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे. दोन चमचे साखर आणि अर्धी वाटी खोबरं चा किस, हे दोन्ही एकदम बारीक असं करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण दूध पावडर घालणार आहोत. हे बघा, मी हे अख्खं एक पाकिट घातलेलं आहे दहा रुपयावालं. कमीत कमी ते चार ते पाच चमचे भरत निघतात. तर पहा, आता हे आपण एकदम असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. घरच्या साहित्यामध्येच आपण डोरा केक बनवणार आहोत. बघा, तर याच्यामध्ये आपण थोडंसं दूध घालूया.
बस दोन चमचे दूध घालायचे, जास्त नाही घालायचे. याला ओलसरपणा येईल एवढंच घालायचं आहे आपल्याला. हे पहा, मी आता जरा हाताने हे करून घेते, मिक्स करते. आता हे छानपैकी आपलं हे पण तयार झालेलं आहे सारण त्याचं डोरा केकचं. हे पहा, आता हे पहा आपल्या याला सात ते आठ मिनिटं झालेले आहेत बिस्किटाच्या पेस्टला. आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. हे पहा, आता लो फ्लेमवरच आपल्याला करायचं आहे. हे पहा, माझा लोखंडी तवा आहे, त्यामुळे मी थोडंसं असं नॉर्मली तेल लावून चोळून घेतलेलं आहे. तर आता पहा, हे आपण असं करून घेणार आहोत. मध्यम गॅसवरच करायचं आहे, एकदम लो लो फ्लेमवरच करायचं आहे. छान असं बघा कशी जाळी पडायला लागलेली आहे. तर हे पहा, आपण दुसऱ्या बाजूने आता उलटून घेऊया. हे पहा किती छान असं झाले बघा, कलर पण किती छान आलेला आहे. हे पहा, आपलं दोन्ही बाजून झालेलं आहे, कसं टम्म असं फुगलेलं आहे. आता सगळे मी असेच करून घेतेय. पुन्हा थोडंसं ओलसर आपलं. हे पहा, दुसरं पण झालेलं आहे आपल्या, कशी छान अशी जाळी पडली आहे. दोन्ही बाजूने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता सर्व बनवून घेते असेच. आता हे पहा, सगळे आपले बनवून झालेले आहे. आता डोरा केकचे पॅन पॅनकेक. आता पहा काय करायचं आहे, हे खाली ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, आपण जे बनवलेलं आहे खोबरं, दूध पावडर आणि साखर, ते आपल्याला असं मध्ये भरून घ्यायचं आहे क्रीम सारखं.
छान असं आणि चवीला खूप छान लागतं. तुम्हाला जर आवडला ना माझा हा डोरा केक तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आता त्याच्यावर आपल्याला दुसरा ठेवायचा आहे. हे पहा, आणि याच्या आहेत ना आपण अशा कडा दाबून घ्यायच्या, चिटकतात त्या व्यवस्थित. हे पहा, आता मी तुम्हाला कापून दाखवते. हे पहा, आपला डोरा केक तयार झाला आहे. हे पहा, आता सगळ्यांना मी तसे बनवून घेतेय. तर हे पहा, आपले सगळे डोरा केक बनवून झालेले आहे. हॅप्पी बिस्किटापासून आपण हे केक बनवलेला आहे, डोरा केक. तर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. डोरा केकची रेसिपी आपली तयार.